नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिशादर्शक यंत्रणेत स्वयंपूर्णता देणाऱ्या सातव्या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. दुष्काळ निवारणासाठी दीर्घकालीन आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागातल्या पाणी स्थितीचा अभ्यास करणार. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून लोकसभेत पुन्हा गदारोळ. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढच्या आठवड्यात सुनावणी. MBBS आणि BDS प्रवेशासाठी येत्या शैक्षणिक वर्षाकरता 2 टप्प्यात नीट परीक्षा घ्यायला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. आणि राज्यात उन्हाची काहिली वाढली, नागरिक त्रस्त. पाहूया सविस्तर वृत्त. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतल्या IRNSS 1G या उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रक्षेपण झालं. या मालिकेतला हा सातवा आणि शेवटचा उपग्रह आहे. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक PSLV-C33 द्वारे आज हा उपग्रह अंतराळात झेपावला. IRNSS 1G या उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे दिशादर्शक उपग्रहांची मालिका पूर्ण होऊन या क्षेत्रात भारताचा स्वतःचा ठसा उमटणार आहे. या मालिकेतील 6 उपग्रह यापूर्वीच आपल्या कक्षेत यशस्वीपणे स्थिरावले असून ते कार्यरत झालेले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आजच्या यशाबद्दल शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. दिशादर्शक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःची दिशादर्शक यंत्रणा असलेल्या देशांच्या यादीत भारतानं स्थान मिळवलं असून देशाच्या अंतराळ कार्यक्रमातला हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उपग्रहाच्या सुरळीत प्रक्षेपणानं अंतराळ क्षेत्रातल्या भारताच्या क्षमतांचं दर्शन घडवल्याचं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे.
अन्य देशों की व्यवस्थाओं पर निर्भर थे, आज हम आत्मनिर्भर बने हैं. टेक्नोलॉजी मनुष्य के जीवन में किस प्रकार से उपकारक हो सकती है और भारत का स्पेस टेक्नोलॉजी के क्षेत्र में पदार्पण भारत के सामान्य मानवी की जिंदगी में बदलाव के लिए व्यवस्थाओं में सुधार के लिए, सुगमता के लिए एक बहुत बड़ी अहम भूमिका अदा कर रहा है.
दुष्काळावर मात करण्यासाठी संभाव्य उपाययोजनांचा दीर्घकालीन आराखडा तयार करण्यासाठी केंद्रीय पथक देशातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या पाण्याच्या स्थितीचा अभ्यास करणार आहे. केंद्रीय जल आयोग आणि केंद्रीय भूजल मंडळाच्या पथकांकडे दुष्काळी परिस्थितीसाठी कारणीभूत ठरणाऱ्या बाबींचं विश्लेषण आणि जलसंसाधन व्यवस्थापनाच्या आव्हानांचं विश्लेषण करण्याचं काम सोपवण्यात आलं आहे. जलपुनर्भरण, जलसंधारणाच्या उपाययोजनांही हे पथक सुचवणार आहे. संभाव्य पर्यायांचा दीर्घकालीन कृती आराखडाही हे पथक तयार करणार असून 15 दिवसात आपला अहवाल केंद्रीय भूजल मंडळ आणि केंद्रीय जल आयोगाला सादर करणार आहे. त्यानंतर या मंडळांचे अध्यक्ष आपल्या टिप्पणींसह अहवाल जलसंसाधन मंत्रालयाला सादर करतील. या जून अखेरपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील अशी माहिती सरकारी पत्रकात आज देण्यात आली. राज्यांशी सल्लामसलत करून तसंच जलस्रोत निर्देशकांच्या आधारावर तपासणीसाठीच्या भागांची निवडही करण्यात येणार आहे. ऑगस्टा हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणावरून आज लोकसभेत पुन्हा एकदा गदारोळ झाला. शून्य प्रहारात भाजपाच्या मीनाक्षी लेखी यांनी हा मुद्दा चर्चेत आणला. या प्रकरणात प्रसारमाध्यमांना ख्रिश्चन मायकेल या दलालामार्फत लाच देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. त्यावर काँग्रेसनं आक्षेप घेत निषेध नोंदवला. गदारोळ झाल्यानं अखेर अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी भोजनाच्या सुट्टीपर्यंत कामकाज तहकूब केलं. ब्रिटनमधून सुप्रसिद्ध कोहिनूर हिरा भारतात परत आणावा अशी मागणी बिजू जनता दलाच्या सदस्यांनी केली आणि इतर पक्षाच्या अनेक सदस्यांनी ती उचलून धरली. तसंच जाहिरातींमध्ये उत्पादनांविषयी करण्यात आलेल्या अवास्तव दाव्यांकडे दुर्लक्ष करून त्या जाहिरातींच्या प्रसारणात काम करणाऱ्या प्रसिद्ध व्यक्तींना दोषी धरण्याबाबत कायदा करण्यात यावा हा मुद्दा राज्यसभेत आज चर्चेला आला. अशा फसव्या जाहिरातींमुळे ग्राहकांची फसवणूक होते, त्यामुळे याबाबत विशेष कायदा करणं आवश्यक असल्याचं समाजवादी पक्षाचे सदस्य नरेश अग्रवाल यांनी स्पष्ट केलं. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह राजकीय नेत्यांविरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल करावा अशी विनंती करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय पुढच्या आठवड्यात सुनावणी घेणार आहे. आज सकाळी ही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. ही तातडीची बाब असून त्यावर ताबडतोब सुनावणी घ्यावी अशी विनंती ॲडव्होकेट ML Sharma यांनी केली. त्यावेळी यावर पुढच्या आठवड्यात सुनावणी घेण्याचे निर्देश सरन्यायाधीश TS Thakur, न्यायमूर्ती R Bhanumati आणि UU ललित यांनी दिले आहेत.
पुढे एका महत्त्वाच्या बातमीकडे. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमांच्या 2016-17 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी नीट राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा ही एकच सामायिक प्रवेश परीक्षा दोन टप्प्यात घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज संमती दिली. सुमारे 6.5 लाख विद्यार्थी परीक्षा देतील असा अंदाज आहे. केंद्र सरकार, CBSE आणि मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया यांनी सादर केलेल्या वेळापत्रकाला न्यायालयानं आज मान्यता दिली. त्यानुसार ऑल इंडिया प्री मेडिकल टेस्टला नीट 1 म्हणून ओळखण्यात येऊन ही परीक्षा 1 मे रोजी घेण्यात येईल. या परीक्षेसाठी न बसलेल्या उमेदवारांसाठी नीट 2 ही परीक्षा 24 जुलै रोजी घेण्यात येईल. या दोन्ही परीक्षांचा एकत्रित निकाल 17 ऑगस्टला जाहीर करण्यात येईल. त्यामुळे सप्टेंबर 30 पर्यंत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करता येईल. सर्व शासकीय महाविद्यालयं, अभिमत विद्यापीठं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना नीट परीक्षा लागू राहील. ज्या महाविद्यालयांनी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेतल्या आहेत अथवा घेण्याचं ठरवलं आहे त्या सर्व परीक्षा रद्दबातल होतील. नीट परीक्षा घ्यायला तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेशसह काही राज्यांनी विरोध दर्शवला होता. विद्यमान आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.6 असेल आणि पुढच्या आर्थिक वर्षात तो 7.8 पातळी गाठेल असं संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक अहवालात म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत हा अहवाल प्रकाशित करण्यात आला. रोजगार निर्मितीतलं स्थैर्य आणि तुलनेनं कमी असलेला चलनवाढीचा दर यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला ऊर्जितावस्था येईल असंच या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. आर्थिक सुधारणांच्या क्षेत्रात भारतानं चांगली प्रगती दाखवली असली तरी काही राजकीय कारणांमुळे वस्तू आणि सेवा कर विधेयक पारित होऊ शकलं नाही. त्यामुळे आर्थिक सुधारणा कार्यक्रमाला काहीशी खीळ बसली असल्याचं हा अहवाल म्हणतोय. भारतीय बँकांचं कोट्यवधीचं कर्ज बुडवणारे उद्योगपती विजय मल्ल्या यांना ब्रिटननं परत पाठवावं असं आवाहन भारतानं केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालय यासंदर्भात ब्रिटनच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करत राहील अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी दिली आहे. मल्ल्यांना भारतात पाठवण्यासंदर्भात नवी दिल्लीनं ब्रिटनच्या उच्चायुक्तांना पत्र लिहिल्याचंही त्यांनी सांगितलं. यामुळे आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातल्या चौकशीसाठी मल्ल्यांना भारतात हजर करता येणं आता शक्य होईल. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश मिळावा म्हणून भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज इथं आंदोलन केलं. हाजी अली सबके लिए अशी घोषणा देत अनेक कार्यकर्त्यांसह त्या इथं पोहोचल्या. आपण शांततापूर्ण पद्धतीनं आंदोलन करू असं आश्वासन त्यांनी दिलं असलं तरी खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. असमानतेविरुद्धचा आपला लढा असा चालू राहील आणि हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश मिळावा याकरता आपण तिथं वारंवार येऊन आंदोलन करू असं तृप्ती देसाई यांनी स्पष्ट केलं आहे. शनी शिंगणापूर, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि त्र्यंबकेश्वरच्या मंदिरातल्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश मिळावा यासाठी तृप्ती देसाई यांनी याआधी आंदोलन केलं आहे. दरम्यान तृप्ती देसाई यांच्या आंदोलनाच्या विरोधात इतर काही संघटनांनी हाजी अली इथं आंदोलन केलं.
नरेंद्र दाभोळकर आणि गोविंद पानसरे यांचे मारेकरी सरकारला खरोखरच पकडायचे आहेत का याची शंका येते असं शैला दाभोळकर आणि उमा पानसरे यांनी म्हटलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आज पुण्यात एक पत्रकार परिषद घेण्यात आली, तेव्हा या दोघींनी उद्विग्नपणे ही प्रतिक्रिया व्यक्त केली. बांगलादेशातल्या विवेकी लोकांचं हत्यासत्र आणि दाभोळकर, पानसरे आणि कलबुर्गी यांच्या हत्या या दोन्ही घटनांच्या मागे धर्माचं कट्टरीकरण करणाऱ्या वाईट शक्ती आहेत असं त्या म्हणाल्या. तर याच वेगानं तपास सुरू राहिला तर आणखी हत्या होतील अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. लातूरसारखीच किंबहुना त्यापेक्षा काहीशी अधिक पाणी टंचाई लातूर जिल्ह्यातल्या उदगीर आणि परिसरात असतानाही जिल्हा प्रशासनाचं लक्ष नसून या भागालाही रेल्वेनं पाणी पुरवण्याची नागरिक मागणी करत आहेत.
ज्याप्रमाणे लातूरला रेल्वेने पाणी दिला जातो, तिथे स्वच्छ पाणी दिला जातो आणि येथे आम्हाला घाण पाणी दिला जातो. आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लातूरप्रमाणे उदगीरला बी ट्रेनने पाणी द्यावा आणि स्वच्छ पाणी द्यावा, हे आमची विनंती आहे.
उदगीर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या देवर्जन प्रकल्पानं तळ गाठला असून गाळमिश्रित पाण्याचा पुरवठा केला जात आहे. प्रत्येक वॉर्डात टँकरनं पाणीपुरवठा केला जातो, मात्र ते पाणी गढूळ असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. रेल्वेनं पाणी आल्यास शुद्ध पाणी नळाद्वारे मिळेल असं स्थानिकांचं म्हणणं आहे. शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरावा करण्यात येत आहे, मात्र हाती फक्त घोषणाच लागल्याची तक्रार नगरपालिका पदाधिकारी करत आहेत. रेल्वेनं पाणी पुरवठ्याबाबत राज्य सरकार सकारात्मक पावलं उचलेल असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केला. शहरासाठी नव्यानं 30 विंधण विहिरी खोदणं, बनशेळकी तलावात चर खोदण्यासाठी परवानगी तसंच वांगदरी साठवण तलावातून 10 लाख लिटर पाण्याचा उपसा करण्याची परवानगी देण्यात आली आहे. रेल्वेनं पाणी पुरवठ्यासाठी संबंधितांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवल्याची माहिती जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली आहे. गडचिरोली जिल्ह्यात 6 राष्ट्रीय महामार्गांना मंजुरी देण्यात आली असून त्याकरता 5 ते 6 हजार कोटी रुपये खर्च होतील अशी माहिती खासदार अशोक नेते यांनी आज गडचिरोलीत पत्रकारांशी बोलताना दिली. गडचिरोली हा नक्षलग्रस्त आणि मागास जिल्हा असल्यानं इथे दळणवळणाची पुरेशी साधनं उपलब्ध नव्हती, पण आता ही परिस्थिती बदलण्याचं केंद्र सरकारनं मनावर घेतलं आहे. केंद्राच्या सकारात्मक प्रतिसादामुळे इथं आता उद्योगधंदे उभे राहतील अशी आशाही नेते यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र तेलंगणा राज्याच्या सीमेवर तयार होत असलेल्या बहुचर्चित मेडीगट्टा कालेश्वर सिंचन प्रकल्पाला गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे. मात्र विकासाला जनतेने विरोध करू नये असं लोकप्रतिनिधींनी आवाहन केलं आहे.
मेडीगट्टा कालेश्वर सिंचन प्रकल्पामुळे गडचिरोलीतल्या सिरोंचा तालुक्यातील 17 गावं तसंच शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली येईल अशी भीती इथल्या नागरिकांना वाटतेय. त्यामुळे या प्रकल्पाला सिरोंचा तहसीलमधून विरोध होतोय. मात्र या प्रकल्पाला विरोध न करता प्रकल्प होऊ द्यावा असं आवाहन खासदार अशोक नेते यांनी केलंय.
बंधारा ते त्या ठिकाणी तयार करणार आहेत, त्याचा फायदा त्यांना मिळाला पाहिजे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की याचा फायदा गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा होणार आहे, कारण 65 किलोमीटर अंतरावर नदीमध्ये पाणी साठून राहणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गावं डुबल्या जातील असं म्हणणं आहे. पण त्यांनी त्यांची जे उंची होती ते कमी केली आहे. 103च्या ऐवजी 100 पर्यंत करावं अशी मी त्यांना मागणी केली होती, सूचना, तर त्यानुसार 100 पर्यंत करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे कोणतेही गाव डुबणार नाही, शिवाय 65 किलोमीटर अंतरावर पाणी साचून राहील आणि त्याचा फायदा जिल्ह्यातील लोकांना मिळेल, शेतकऱ्यांना मिळेल, त्या भागातील लोकांना मिळेल.
तर दुसरीकडे महाराष्ट्र सरकारनं कोणतंही जनमत न घेता आपल्याच राज्यातील लोकांना विस्थापित करण्याचा घाट घातल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी केलाय.
तेलंगणाच्या उपयोगाचे आणि तेलंगणाच्या फायद्याचे व गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्याचं नुकसान करणारं जवळपास 21 गावं त्याच्यामध्ये बाधित होणार आहेत, विस्थापित होणार आहेत. जवळपास 30,000 लोक त्याच्यामध्ये बाधित होणार आहेत. आणि पर्यावरण आणि वन जे काही कायदे आहेत त्याचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आणि आता तिथं सुरू असलेलं तेलंगणा, महाराष्ट्र आणि छत्तीसगडला जोडणारा राष्ट्रीय महामार्गाचा जो काम आहे तो सुद्धा बाधित होणार आहे.
सध्या या प्रकल्पाच्या सर्वेक्षणाचे कार्य तेलंगणा सरकारकडून करण्यात येत असून हा प्रकल्प 2020 पर्यंत पूर्ण करण्याचा तेलंगणा सरकारचा प्रयत्न राहणार आहे. या प्रकल्पामुळे दोन्ही राज्यातील लाखो हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार असून या भागात सिंचन सुबकता निर्माण होण्याचा दावा दोन्ही राज्यांकडून करण्यात येतोय.
रायगड जिल्ह्यातल्या पेण पालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांना वनराईमुळे शुद्ध हवा आणि मोकळा श्वास मिळावा यासाठी पालिका प्रशासनानं नागरी वस्त्यांमध्ये रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
दिवसेंदिवस वाढत जाणारी वाहनांची संख्या आणि त्यामुळे होणारं प्रदूषण यावर मात करायची असेल तर वृक्षांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच रायगड जिल्ह्यातल्या पेण पालिकेनं शहरातल्या विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतलाय. शिक्षक सोसायटी वसाहतीपासून या वृक्ष लागवडीला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातल्या 11 उद्यानांपैकी 10 उद्यानं विकसित करण्यात आली आहेत. कौंढाळ तलावाच्या सुशोभीकरणाअंतर्गत 4000 झाडं लावली आहेत. मोतीराम तलावाजवळही 5000 झाडं तसंच पेण नगरपालिका स्टेडियम आणि इतर ठिकाणी 7000 झाडं सद्यस्थितीत शहरात लावण्यात आली आहेत.
शिक्षक वसाहतीत 200 सिमेंट कुंड्यांमध्ये प्रत्येकी 3 याप्रमाणे 600 शोभिवंत झाडं लावण्यात आली आहेत.
पेण नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे नवीन डेव्हलपमेंट प्लॅन किंवा नवीन प्रोजेक्ट आम्ही राबवले, त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आम्ही झाडं लावण्याला जास्त महत्त्व दिले आणि प्राधान्य दिले. झाडं कोणताही प्रोजेक्ट करताना झाडं तोडून तो प्रोजेक्ट नाही केलाय, तर झाडं तिथे जास्तीत जास्त लावून तिथलं सुशोभीतकरण पण कसं होईल, तिथे वातावरण शुद्ध कसं राहील आणि त्या शेवटी आपल्या आयुष्याला झाडांच्यापासून मिळणारे अनेक फायदे आहेत जे आपल्याला छोटे वाटतात पण ते सगळ्यात मोठे आहेत, त्या फायद्यांकडे पण आम्ही लक्ष ठेवलंय.
भोगावती नदीतीटावरील जुन्या डम्पिंग ग्राउंडच्या 2.5 एकरावर सामाजिक वनीकरणाचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून हा प्रस्ताव मान्यतेसाठी प्रशासनाकडे पाठवण्यात देखील आला आहे.
डम्पिंग ग्राउंड म्हणजे पहिले त्या दुर्गंधीमुळे खूप म्हणजे शहरामध्ये रोगराई पसरायची, ती त्यांच्यासाठी त्यांनी शहराच्या कल्याणासाठी त्यांनी पहिले ते हलवलं. नंतर त्या जागी मुलांना खेळायला प्लेग्राऊंड बनवतात, प्लस झाडांची जी गरज आहे ती सुद्धा भागवली जाते. खूप सारे गार्डन प्रत्येक म्हणजे रहिवाशांच्या एरियामध्ये नगरपालिकेने बांधले आहेत, त्यामुळे प्रत्येक तिकडच्या स्थानिकांना खूप चांगला फायदा होतो, हवा शुद्धीकरण होते.
पेण पालिकेचा वृक्ष लागवडीचा हा उपक्रम इतर पालिकांसाठी देखील नक्कीच आदर्श ठरेल यात शंकाच नाही.
IIP immunise India हा लसीकरणासंदर्भातला देशातला सर्वात मोठा उपक्रम ठरला आहे. जागतिक लसीकरण सप्ताहाच्या निमित्तानं 24 ते 30 एप्रिल या काळात हा उपक्रम राबवला जातो. इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स आणि इम्युनाइज इंडिया चॅरिटीनं या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. विकसित देशांच्या तुलनेत भारतात लसीकरणाचं प्रमाण कमी आहे. 5 वर्षांखालील मुलांमध्ये लसीकरणानं आजारांना सहज प्रतिबंध करता येतो. त्यामुळे जीवघेण्या आजारासाठी लसी देणं गरजेचं ठरतं, अशी माहिती IIPचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रमोद जोग यांनी दिली आहे. ते आज मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते.
इम्युनाइज इंडियामध्ये ज्या वेळेला बाळ जन्माला येतं त्यावेळेला त्याचं नाव आणि जन्मतारीख ही एका SMS नंबरद्वारे कळवल्याची असते. त्याच्यामध्ये नंबर आहे 566778. ह्या नंबरवरती पालकांनी SMS पाठवला की त्याच्यानंतर त्या बाळाचं ठराविक वय झालं की पालकांना त्यांच्या मोबाईलवर एक स्मरण करणारा असा अलर्ट असा येतो.
IIP Immunize India ही SMSवर आधारित मोफत लसीकरण स्मरण सेवा आहे. ही सेवा देशातल्या सर्व मोबाईल नेटवर्क्सवर उपलब्ध आहे. महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळाचा 40वा वर्धापन दिन आज हिंगोली इथं एका कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. हिंगोली इथल्या बीज प्रक्रिया केंद्रातून चालू हंगामात 68,000 क्विंटल बियाणं उत्पादन करून प्रक्रिया केल्याची माहिती केंद्र अभियंता पंडित जाधव यांनी दिली. 8 राज्यात 6 विभागीय कार्यालय, 26 जिल्हा कार्यालय आणि 23 बीज प्रक्रिया केंद्र असून लाखो शेतकरी आणि बीज उत्पादकांच्या बळावर महामंडळाची घोडदौड सुरू आहे. महाबीजचे समभाग घेऊन शेतकऱ्यांनी महामंडळाला बळ देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या महामंडळानं राष्ट्रीय उत्पादकतेच्या गुणवत्तेचं पारितोषिक 16 वेळा मिळवलं आहे. सर्वोत्कृष्ट बीज उत्पादक सुदाम लोथे यांच्यासह इतरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. मुलं म्हणजे देशाचे भावी नागरिक. या भावी नागरिकांच्या खांद्यावर देशाच्या उज्ज्वल भवितव्याची जबाबदारी असते. पण सगळ्याच मुलांना सुरक्षित आणि सुस्थितीतलं जीवन लाभत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून मोठ्या कर्तृत्वाची अपेक्षा कशी ठेवणार हाच विचार करून मुलं वाचवा या स्वयंसेवी संस्थेनं मुंबईतल्या अपनालय या संस्थेच्या बरोबर सहकार्य करत एक विशेष मोहीम सुरू केली आहे. शहरातल्या प्रत्येक मुलांपर्यंत ही या मोहिमेची संकल्पना असून रस्त्यावर अतिशय विपन्न अवस्थेत राहणाऱ्या मुलांच्या अभ्युदयासाठी काम करण्याचा या मोहिमेचा उद्देश आहे. मुलं वाचवा या स्वयंसेवी संस्थेच्या प्रवक्त्या संध्या कृष्णन यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. माध्यमं लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो भक्कम करण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न करणं आवश्यक आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. मुंबईत प्रेस क्लबतर्फे आयोजित रेडिंग पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वातंत्र्य चळवळीत मुद्रित माध्यमांचं मोठं योगदान आहे. लोकमान्य टिळकांच्या लेखणीचा ब्रिटिश सरकारवर अंकुश होता. गोपाळ गणेश आगरकरांनी समाज प्रबोधनासाठी लेखणीचा वापर केला. अशी उज्ज्वल परंपरा आपल्या पत्रकारितेला लाभली आहे, असंही ते म्हणाले. ही परंपरा नवीन पिढीतल्या पत्रकारांनी कायम ठेवली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. सुदृढ लोकशाहीसाठी पत्रकारितेचं माध्यम अधिकाधिक प्रभावी होणं आवश्यक आहे, असे पियुष गोयल म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार TN Nainan यांना राज्यपालांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. विविध गटातले पुरस्कार देऊन पत्रकारांचा सन्मानही करण्यात आला. आशियाई बॅडमिंटन चषक स्पर्धेत सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. तिनं थायलंडच्या निचावो जिंडापोलचा 21-14, 21-18 असा पराभव केला. भारताच्या PV सिंधूला मात्र पराभवाचा सामना करावा लागल्यानं ती या स्पर्धेच्या बाहेर गेली आहे.
रखरखत्या उन्हाचा तडाखा राज्याच्या बहुतांश भागांना बसत असून अनेक भागात तापमापकाचा पारा चढला आहे. चंद्रपूर शहरातही गेल्या 8 दिवस तापमान 45 अंश सेल्सिअस आणि त्यापुढे जात आहे. उन्हाच्या काहिलीमुळे नागरिक दुपारी घराबाहेर पडणं टाळत असल्यानं रस्त्यावर सकाळी 10 नंतर सामसूम असते. उष्णतेच्या लाटेमुळे लग्नसराईच्या दिवसातही सराफ आपली दुकानं दुपारी बंद ठेवत आहेत. या भागात कोळसा खाणी असल्यानं रात्री थंडावा मिळत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
यहाँ का टेम्परेचर ये इंडस्ट्रियल बेल्ट रहने की वजह से बहुत ज़्यादा रहता है हमेशा। विदर्भ में सबसे ज़्यादा चंद्रपुर जिला रहता है और ये अभी ये हाल है तो अभी अपना मई महीने में क्या होगा। अभी पानी भी नहीं मिलता, पानी की भी बहुत सारी दिक्कत है।
पुण्यातही पाऱ्यानं 40 गाठल्यानं उन्हाचा ताप कमी करण्यासाठी चेहऱ्यावर रुमाल बांधूनच नागरिक घराबाहेर पडत आहेत. घशाची कोरड थांबवण्यासाठी लिंबू सरबत, ताक यांचा आहार नागरिक घेत आहेत.
आणि त्यामुळे आजार चालू झालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही निंबू सरबत, थंड पेय जे काही मिळतील ते या ठिकाणी घेतो आणि त्याबाबत आम्ही प्रयत्नशील असतो.
नाशिकमध्येही अशीच परिस्थिती असून रस्त्यावर दुपारी शुकशुकाट असतो. गोदावरी नदीचं पात्रही पूर्णपणे सुकलं आहे. हवामान. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागातही तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. वर्धा इथं 45 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात जास्त तापमानाची नोंद झाली. येत्या 2 दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात 44 ते 45 सेल्सिअस अंश तापमान राहील. तसंच उत्तर कोकणातही पारा चढलेला राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 36, किमान 25, नागपूर 43 27, पुणे 40 22, औरंगाबाद 41 26, नाशिक 40 21, कोल्हापूर 40 25, रत्नागिरी 34 25, सोलापूर 43 28 आणि अमरावती कमाल 42 तर किमान 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिशादर्शक यंत्रणेत स्वयंपूर्णता देणाऱ्या 7व्या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. दुष्काळ निवारणासाठी दीर्घकालीन आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागातल्या पाणी स्थितीचा अभ्यास करणार. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून लोकसभेत पुन्हा गदारोळ.
ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढच्या आठवड्यात सुनावणी. MBBS आणि BDS प्रवेशासाठी येत्या शैक्षणिक वर्षासाठी 2 टप्प्यात नीट परीक्षा घ्यायला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. आणि राज्यात उन्हाची काहिली वाढली, नागरिक त्रस्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करत आहे. या पार्श्वभूमीवर पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात येत असलेल्या उपाययोजनांविषयी माहिती देण्यासाठी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.